आणि अलीकडच्या 50 वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षानं एकनाथ शिंदेचं नाव द्यावं लागेल.
एकनाथ शिंदे यांनी राज्याला केवळ प्रगतीच्या पथावर नेण्याचं काम केलं नाही, तर राज्याच्या राजकारणाला योग्य दिशा देण्याचं काम केलं, अशा शब्दात शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचं भरभरून कौतुक केलं. तर एकनाथ शिंदेंनीही पवारांची स्तुती केली. शरद पवारांनी एकनाथ शिंदे यांचं केलेलं कौतुक हे ठाकरेंना रुचलेलं नाही. संजय राऊत हे तर थेट शरद पवार यांच्यावर बरसले.
पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही. अशा प्रकारचं राजकारण, आपण ज्येष्ठ नेते आहात, आम्ही आपला आदर करतो, पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला, अशांना आपण सन्मानित करता, त्याच्यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या असतील.
आता यावर रोहित पवार यांनी संजय राऊत यांना सुनावलं आहे. दिल्लीतील कार्यक्रमावरून संजय राऊत साहेबांसारख्या मोठ्या राजकीय नेत्यानं दिलेली प्रतिक्रिया आश्चर्यकारक आहे. महाराष्ट्राला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सुसंस्कृत राजकारणाची परंपरा लाभली असून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेब यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ही परंपरा पुढे नेली. सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांना राजकीय मतभेदाचा कधीही अडसर ठरू दिला नाही. तसंच महाराष्ट्राची सामाजिक आणि सांस्कृतिक वीण अधिक घट्ट करण्यावर नेहमीच भर दिला. पण मागील 2 ते 3 वर्षात भाजपनं कलुषित केलेलं राजकारण, महाराष्ट्राच्या अस्मितेशी केलेली छेडछाड बघता यामुळेच संजय राऊत साहेबांनी तडकाफडकी ही प्रतिक्रिया दिली असावी. Bureau report, Maharashtra news 24.